सर्व व्याप व्यापारी बंधू आणि सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की बोदवड येथे बऱ्याच दिवसापासून आम्ही आंदोलन करत आहे, पण आपल्या या आंदोलनाला काही न भीक टाकता यावेळेस मलकापूर, नांदुरा आणि भुसावळ येथे थांबा देण्यात आलेला आहे. कोरोना काळात ज्या गाड्या बंद होत्या त्या साध्या गाड्याही त्याच्यात एक अमरावती सुरत पॅसेंजर आणि इतर पॅसेंजर, तसंच आमच्या नवजीवनचा मागणा होता ते त्यांनी ते कबूल केल्यानंतरही आम्हाला दिला नाही. ना ना अमरावती आणि नाशिक ही एक मेमो गाडी असल्यानंतरही त्या गाडीला एक साध्या गाडीला आम्हाला थांबा मिळत नाही. त्यामुळे आर्मी भीम आर्मी सेना, आर पी आय, व्यापारी संघटना, अपंग संघटना, करणे सेना व इतर व्या विद्यार्थी संघटना यांनी याला पाठिंबा दिलेला असून आपल्याला सर्वांना विनंती करण्यात येत आहे की आपण या उद्या साडे दहा वाजता बोदवड रेल्वे स्टेशनवर उपस्थित राहून या आंदोलनात पाठिंबा द्यावा व यांना भीम आर्मीच्या मुलांना आपण प्रोत्साहित करावे. आमदार श्री चंदूभाऊ पाटील हे सुद्धा उपस्थित राहणार आहे आणि आपण याच्यापूर्वी नऊ ऑगस्टला मागच्या वर्षी आंदोलन केलं होतं, त्यांनी आपल्याला काही आश्वासन तोंडी दिले होते, पण त्या एकही आंदोलन एकही आश्वासन पूर्तता झाले नाही. उलट दुसऱ्या ठिकाणी रेल्वे गाड्या देऊन बोदवडकरांना डिचवण्याचा जो प्रयत्न झाला आहे, आम्ही समर्थपणे मागणी करतो आणि त्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं बोदवड रेल्वे स्टेशनला उपस्थित राहावं अशी आपल्याला नम्र विनंती आहे, आग्रहाची विनंती आहे.
तारखेला म्हणजे उद्या सोमवार बोदवडच्या रेल्वे स्टेशनवर ज्या काही मागण्या प्रलंबित आहे, जसे की दादर नागपूर सेवाग्राम ही सत्तर वर्षापूर्वीची आपली मागणी आहे, आपली जुनी गाडी होती, तिला कोरोनानंतर बंद करण्यात आली. तसेच अमरावती सुरत ही सुपरफास्ट गाडीचा बोदवडला थांबा दिलेला होता, उत्पन्न चांगलं असल्या कारणामुळे ती गाडी बंद करण्यात आलेली आहे. तसेच संध्याकाळी जाण्याकरिता नागपूरकडे जाण्याकरिता जी भुसावळ नागपूर पॅसेंजर होती फाईव्ह डाऊन, ती देखील बंद करण्यात आलेली आहे. म्हणजे एकंदरीत बोदवड स्टेशनवरून सकाळी साडेआठ नंतर गेल्या चोवीस तासात कोणतीही एकमेव गाडी नसते, म्हणून बोदवडच्या व्यापाऱ्यांना इतके हाल सहन करावे लागतात. आणि बोदवडतील पर जे बोदवड तालुक्यातील परिसरातील जे नागरिक आहे, जे मुंबई, नागपूर, नाशिक यांना जाण्या येण्याकरता कोणताच सोयीचा मार्ग नाही आहे, यांना इतके हाल भोगावे लागतात की त्यांची परिक्र परिभाषा कर करता येणार नाही.
बडनेरा नाशिक ही मेमूसुद्धा सुरू झालेली आहे, तिचं देखील आम्ही मा मागणी केलेली आहे. मागच्या वर्षी नऊ ऑगस्टला जो बोदवडच्या स्टेशनवर आंदोलन केलं होतं त्यावेळेस रेल्वेचे अधिकारी यांनी तोंडी आश्वासन दिलं होतं की बा तुमच्या मागण्या योग्य आहे आणि तुम्हाला आम्ही हे देण्याचा प्रयत्न करू, परंतु अद्याप पाहतो कोणतीही मागणी आमची पूर्ण झालेली नाही. त्याकरिता तीस तारखेला उद्या सोमवार साडे दहा वाजता बोदवडच्या रेल्वे स्टेशनवर रेल रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी भीम आर्मी, करणी सेना, विद्यार्थी सेना, प्रवासी संघटना, व्यापारी संघटना, वकील संघटना, पत्रकार संघटना व इतर सर्व संघटना सर्वांनी आपला पक्ष बाजूला ठेवून सर्व नागरिकांना आम्ही जाहीर आवाहन करतो की त्या ठिकाणी सर्वांनी उपस्थिती द्यावी आणि या पाठिंब्याला, या आंदोलनाला पाठिंबा द्यावा.
बोदवड शहरातील गच्ची ताब्याच्या घरांचा भव्य रहिवासी प्रकल्प म्हणजे नियोजित जयनगर. प्रधानमंत्री आवास योजनेतील दोनशे चौदा युनिट असलेला प्रकल्प. Two room kitchen, three room किचनचे duplex आणि दुकाने. पाच एकरात पसरलेला भव्य प्रकल्प. भारतात कोठेही ज्या कुटुंबांच्या नावाने घर नको, अर्थात पती पत्नी आणि वार्षिक उत्पन्न रुपये तीन लाख पेक्षा कमी आहेत, त्यांच्यासाठी या योजनेची मुदत फक्त एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतच आहे. आजच या प्रकल्पातील घरांची बुकिंग करा आणि दोन लाख पन्नास हजारांची सबसिडी आणि हो पाच टक्के मुद्रांक शुल्क सुद्धा माफ. तहसील कार्यालय व गोरक्षणपासून दोन मिनिट अंतरावर, जामनेर राष्ट्रीय महामार्गापासून रस्ता. टू रूम किचन गच्ची ताबा घरे, थ्री रूम किचन डुप्लेक्सची घरे, दुकाने. प्रकल्पाची वैशिष्ट्ये: संपूर्ण प्रकल्पास कंपाऊंड व गेट, त्यामुळे सुरक्षित, कॉन्क्रीट रस्ते व गटारी, पथदिवे, गार्डन, पाण्यासाठी H D P E pipeline व विहीर, देवालय, आनंदनगर येथून बाजूचे प्रवेशद्वार, सोयी सुविधांसाठी प्रस्तावित मोकळी जागा, प्ले एरिया आणि अनेक सुविधा. भरपूर घरांचे काम पूर्णत्वास आलेले असल्यामुळे प्रत्यक्ष येऊन समक्ष पाहण्याची संधी. आमचे आपणास निवेदन आहे की आयुष्यातील घरांचे स्वप्न पूर्ण करण्याची संधी आपल्यापर्यंत चालून आलेली आहे. त्यामुळे आपण आजच या, पहा आणि आपल्या आवडीचे घर बुक करून आपल्या कुटुंबाचे स्वप्न पूर्ण तर कराच, सोबतच कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदारी सुद्धा पूर्ण करा. ही संधी येणे म्हणजे योगायोगच समजावा, कारण जवळचे भविष्यातही ही संधी नव्हेच.